कसं आहे माहिती आहे का, समजा सतत टी व्हीवर एकच कार्यक्रम चालू लागला, म्हणजे टी व्हीवर सतत एकच पिक्चर जर येऊ लागला तर ते पिक्चर पाहू वाटत नाही. तशी ते का कार्यक्रम जे असन ते सतत जर दाखवत असन तर ते आपल्याला बघू वाटत नाही, त्यापासून माणसाला बोर होऊ लागतं. आणि तसे आपण टी व्हीवर अनेक कार्यक्रम बघितले, अनेक पिक्चर बघितलेत की हप्त्यातून चार पाच वेळेस तेच पिक्चर, मग ते बघू वाटत नाही आणि त्याच्यामध्ये काहीच रस लागत नाही. अगदी माणसांच्या याच्यामध्ये सुद्धा तसंच असतं. काही लोक हे मोजके बोलतात आणि जे लोक मोजके बोलतात त्यांचं बोलणं ऐकू वाटतं, त्यांना थोडं ऐकू वाटतं की ते नेमकं आता काय बोलतील, कशा पद्धतीनं बोलतील. पण मात्र नेहमी नेहमी बोलणं, उठसूट येऊन कॅमेऱ्यासमोर येणं असं जर केलं तर कुठंतरी त्या व्यक्तीचं महत्त्व कमी होऊ लागतो आणि त्याच्याबद्दल जे काही त्याचं बोलणं आहे त्याची कोणी दखलसुद्धा घेत नाही, लोकं त्याला येड्यातसुद्धा काढत असतात आणि तशा टीकासुद्धा त्यांच्यावर होतात. ते नाव म्हणजे sanjay raut यांचं. sanjay raut हे मागच्या काही काळापासून अगदी सकाळी उठलं की त्यांची पत्रकार परिषद सुरू होते, म्हणजे ते पत्रकार स्वतःहून त्यांच्याकडे जातात, त्यांची बाईट घेतात. आता कसं असतं, कुठल्याही पत्रकाराला एखादी बातमी देणं, महत्त्वाची बातमी देणं हे त्याचं काम आहे. ज्या चॅनलसाठी ते काम करतंय त्याला किमान एक सकाळची बातमी फिक्स म्हणून तो sanjay raut यांच्याकडे जाऊन बसतो, सकाळची बातमी फिक्स होते. मग ते काही बोलो न बोलो, त्यांची नोकरी आहे म्हणून त्यांना त्या ठिकाणी जावं लागतं, त्यांची प्रतिक्रिया घ्यावी लागते. पण मात्र sanjay rautांना वाटतं की त्यामध्येच त्यांचं मोठेपण आहे, त्यांच्या बोलण्याची दखल घेतली जाते आणि अनेक मीडियावाले त्यांच्याकडे येऊन बसत असतात, त्यांना विचारत असतात. कदाचित त्यांचं बोलणं हे खूप महत्त्वाचं आहे आणि त्याची दखल अनेक राजकीय लोक, सामाजिक लोक घेत असतील म्हणून ते पत्रकार परिषद घेऊन बोलतात. आता आपले प्रेक्षकांनी बऱ्याच वेळा सांगितलंय की त्यांच्यावर व्हिडिओ बनवू नका, त्यांच्याविषयी काही सांगू नका, आम्ही त्यांचे कार्यक्रम पाहत नाही, त्यांचं जर टी व्हीवर आलं तर बंद करतो, अशा अनेक कमेंट आपल्या या व्हिडिओच्या मध्ये येतात. पण मात्र sanjay raut यांच्याविषयी आपण बोलणार नाहीत, पण त्यांच्याविषयी जे बोललेत आपण त्यांच्याविषयी बोलणार आहेत आणि ते नाव म्हणजे aajit pawar यांचं. aajit pawar यांनी पार sanjay raut यांची इज्जतच काढली, कारण की एका ठिकाणी aajit pawar यांना काही पत्रकारांनी प्रश्न विचारले आणि त्या प्रश्नाची सडेतोड उत्तरं aajit pawar यांनी त्यांच्या स्टाईलमध्ये दिली. पण मात्र पत्रकारांनी जेव्हा sanjay raut यांचं नाव काढलं आणि त्यांच्या संबंधित प्रश्न विचारला तेव्हा aajit pawar काय म्हणाले बघा.
आता संसदेमध्ये जी मुलगी घुसली ती पीएचडी करणारी आहे.
तर दिल्लीत गेल्यावर चर्चा करणार का विस्तारा? दादा,
काय बूम मागं घ्या.
पीएचडी करणारी आहे, तर sanjay raut म्हणतात की तिला प्रशिक्षण.
हे काही सोम्या गोब्यांनी काय विचारलं त्याचं उत्तर द्यायला अजित पवार बांधील नाहीये. काही सोम्या गोब्यांनी काय विचारलं त्याचं उत्तर द्यायला अजित पवार बांधील नाहीये.
ऐकलं अजित पवार काय म्हणतायत? अजित पवार म्हणतायत की कोणी या स्वाम्या गोम्यांना जर प्रश्न विचारलं तर त्याच्यावर उत्तर द्यायला अजित पवार बांधील नाहीत. म्हणजे अजित पवारांनी पार sanjay raut यांची इज्जतच काढली. अजित पवार त्यांना थेट सोम्या गोम्या असंच म्हणू लागलेत. आता त्यांच्याही लक्षात आलं असेल की सतत बोलणं, एखादा प्रश्न विचारला, याला विचार, त्याला विचार, त्याला विचार, म्हणून त्यांची कुठंतरी किंमत कमी झाली आहे का, असं सुद्धा आपल्याला या ठिकाणी वाटू लागतं. म्हणजे मागंही महाविकास आघाडीमध्ये एकत्रित असताना sanjay raut आणि अजित पवार यांच्यामध्ये थोडं बोलण्यावरून वाद निर्माण झाला होता आणि तेव्हासुद्धा अजित पवारांनी कोण sanjay raut म्हणून डायरेक्ट उल्लेख केला होता, त्यांना ओळखसुद्धा दाखवलेली नव्हती. पण मात्र संजय राऊतांना अजित पवारांचा पुळका तेव्हा येत होता, sharad पवारांचा येत होता, महाविकास आघाडीचा येत होता, काँग्रेसचा येत होता, म्हणजे सगळ्यांना सोबत धरून sanjay raut चालत होते. आणि आता सुद्धा राष्ट्रवादी असेल, काँग्रेस असेल, यांच्याबद्दल जास्त सहानुभूती sanjay raut दाखवतात, त्यांच्याबद्दल बोलावतात आणि जे यांच्यासोबत होते त्यांना मात्र शिव्या घालतात. अशी वस्तुस्थिती सध्या आपल्याला राजकारणामध्ये दिसते. पण ज्या पद्धतीनं अजित पवार यांनी sanjay raut यांना सोम्या गोम्या म्हणून त्यांना उत्तर दिलंय किंवा त्यांच्या प्रश्नावर भाष्य करणं टाळलंय, त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं ते अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.